मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आणि जनार्दन वाघमारे साहेबांना निवडून दिलं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री, खालची सगळी टीम विलासरावांची निवडून आली आणि वर आमचे वाघमारे साहेब आले. शेवटी विलासरावांना म्हणावं लागलं की बाबा, एक नगराध्यक्ष एका विचाराचा, बाकी दुसऱ्या विचाराची म्हटल्यावर कामामध्ये थोडी गडबड होते. आणि नंतर पुन्हा त्यांनी काढून टाकलं. पुन्हा आता नवीन ते नगराध्यक्ष पदाचं आणलेलं आहे. ठीक आहे, जनतेलाही कळलं पाहिजे की आपण माझ्या शहराचं प्रमुख कोण पाहिजे. आणि त्याच्यातनं आम्ही भुवनेश्वरी आमच्या राजमान्यताईंना उमेदवारी दिलेली आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्या राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादीच्या मान्यवरांना विनंती आहे, आमच्या सहकारी आमचे मित्र जानकर साहेबांच्या रासपाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाबांनो, हे उमेदवार ठरवत असताना कदाचित त्याच्यापेक्षा थोडी स्कोर असणाऱ्या उमेदवारांना थांबावं लागलं असेल, कारण जागा 21च होत्या. आणि त्याच्यामुळं जर तुमच्यातल्या तुमच्यात रुसवे फुगवे असतील, त्याच्यामध्ये काही व्यक्तिगत मतभेद असतील आणि गटतट असतील, तर कृपा करा, आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर ते डोक्यातनं काढा. तर आपल्याला उद्याच्या 5 वर्षाच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी करता येऊ शकतील. आणि म्हणून आम्ही श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या वतीनं ज्या उमेदवार राजेमाने भुवनेश्वरी तेजसिंह दिलेले आहेत त्यांना निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्या, आपण सगळ्यांनी त्यांना भरभक्कम पाठिंबा द्या. आपण सर्वांनी मिळून एक दिलाने म्हसवडच्या विकास कामाच्यासाठी ताईंना निवडून आणायचं आहे. आणि त्यांच्याबरोबर घड्याळ, तुतारी, ट्रॅक्टर आणि कपशी ह्या ज्या खुणा आमच्या 20 आहेत त्यांना पण निवडून आणायचं आहे. आपल्या म्हसवडकरांची चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी या सगळ्या 21च्या 21 उमेदवारांना द्यायची. म्हसवडकरांनी ही जर संधी दिली तर मी आपल्याला खात्री देतो की शेवटी विकास करायला म्हसवडचं तर तसं तुमचं कर रूपाचं उत्पन्न बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे 10 कोटीपर्यंत असेल, कारण माझंच बारामतीचं 40 कोटी आहे. मी मगाशी चाकणला होतो, त्यांचं 10-12 कोटी. तुम्हाला बाकीचा जो निधी मिळतो, पूर्वी तुम्हाला जकात होती, आता जकात काढली, नंतर आम्ही सेल टॅक्स आणि त्याच्यामध्ये व्हॅट आणलं, आता तेही काढलं, नंतर आम्ही LBT आणलं, लोकल बॉडी टॅक्स, तेही काढलं. देश पातळीवर ठरलं की बाबा आपण वन नेशन वन टॅक्स, म्हणजे एक देश एक कर, तोही आपण देशाने जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत लागू केलं. आता आपला जो GST आहे, मध्ये GST पंतप्रधान मोदी साहेबांनी कमी केला, 28 टक्क्याचा 12 टक्क्यावर आणला, 12 टक्क्या 18 टक्क्याचा 12 टक्क्याचा 5 टक्क्यावर आणला, 5 टक्क्याचा काढून टाकला. त्याच्यातनं साधारण वेगवेगळ्या राज्यांना थोडासा फटका बसला. आपल्याही राज्यांना 10-12 हजार कोटीचा फटका बसला आहे. जे खरं आहे ते खरं आहे. पण गोरगरीब सर्वसामान्य माणसाला, म्हसवडच्या शेवटच्या माणसाला ते परवडावं, गरीबातल्या गरीब माणसाला परवडावं आणि म्हणून त्याचं सगळ्यांनी आम्ही समर्थन केलेलं आहे. मला आपल्याला सांगायचंय की आता जेवढा देशात जीएसटी गोळा होतो त्याच्या 16 ते 17% जीएसटी एकट्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात गोळा होतो. त्याच्यातले निम्मे पैसे केंद्राला जातात, निम्मे पैसे आपल्याला राहतात. आणि मग ते पैसे बजेटमध्ये दाखवून आम्ही वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषदा त्यांना पैसे त्या ठिकाणी देत असतो. माझी तुम्हाला विनंती आहे की तो निधी आला तरच आपल्याला किंवा आमच्या भुवनेश्वरताईंना आणि त्यांच्या सगळ्या टीमला हे कामं करता येणार आहे. आम्ही आहोत ना, मी स्वतः सांगतोय, अजून आमचं सरकार 5 वर्षाच्या करताय, त्यातलं 1 वर्ष गेलं, 4 वर्ष आम्ही आहोत. त्याचा विचार तुम्ही करा ना, आणि आम्ही करून दाखवलेला आहे. मित्रांनो, मान ही भूमी तसं रत्नांची खाण म्हणून माझ्या माणच्या भूमीकडे बघितलं जातं. मान देशात या भूमीतनं देशाला अनेक मान्य कर्तबगार व्यक्ती त्यांनी जन्माला आलेले आणि त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या पातळीवर मोठा लौकिक मिळवलेला आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही. मान तरुणांनी MPSC असेल, UPSC असेल, ह्या स्पर्धा परीक्षामध्ये अतिशय चमकदार कामगिरी ही इथल्या आमच्या तरुणांनी केलेली आहे आणि यश मिळवलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा, कोणत्याही क्षेत्रामध्ये, तर तुम्हाला तिथं वेगळा ठसा उमटवण्याचं काम हे माणच्या जनतेची तिथं ओळख असते. तुम्ही चंद्रकांत दळवी घ्या, तुम्ही आमचे प्रभाकर देशमुख घ्या, इतक्या लोकांची तुमच्या इन्कम टॅक्समध्ये तुमच्या भागातले खूप लोक आहेत, आमच्या IAS ऑफिसरमध्ये, आमच्या MPSC ला त्याच्यामध्ये आहेत, अशा खूप जण त्या ठिकाणी काम करतात. का हे होत आहे? तर इथल्या निसर्गाने, आताची परिस्थिती वेगळी आहे, परंतु निसर्गाने इथल्या लोकांना लढण्याचं, झगडण्याचं बळ दिलंय. आई बापाच्या पोटी जन्माला आलं की लहानपणापासून आई बाप म्हणायचे, ए आपण शिक्षण खूप चांगलं कर, नाही शिक्षण घेतलं तर आपलं काही खरं नाही, आपला दुष्काळी भाग आहे. हे सातत्याने तुमच्या मुलाच्या मुलीच्या डोक्यात बसून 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 त्यांचं लढण्याचं आणि झगडण्याचं बळ त्या मान देशाच्या प्रत्येक सुपुत्राच्या आणि आमच्या मुलीच्या मनगटामध्ये दिलं गेलं. त्यामुळं कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीवर मात करत माणदेशाच्या अनेक युवक युवतींनी आपला ठसा हा विविध क्षेत्रामध्ये उठवलेला आपण सगळेजण बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या वेगळ्या अर्थाने तुम्ही घ्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशाची 140 कोटी जनतेचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय तुम्हाला घ्यायचा असतो आणि देशातील जनता ती घेते. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत 288 आमदार निवडून देत असताना कुणाला बहुमत द्यायचं हा निकाल तुम्ही घेत असता. सरकारने अधिकार दिलेला आणि तो तुम्ही पार पाडता. पण तुम्ही बघा, लोकसभेला लोक वेगळा विचार करतात, विधानसभेला लोक वेगळा विचार करतात. मागं ते घडलेलं आहे. नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद त्याच्यात पण जनता वेगळा विचार करते. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्यावेळेस फिरतो बाबांनो, त्यावेळेस ज्या ज्या अनेक ठिकाणी मोठ्या नेत्यांनी राज्याच्या प्रमुख पदापर्यंत जे मजल मारलेली आहे, त्याच्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुढे आलेल्या जे बेरजेचं राजकारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं, या सातारच्या सुपुत्रांनी केलं, त्यांनी त्या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम केलं. सुसंस्कृतपणा राजकीय जीवनामध्ये कसा सांभाळला पाहिजे, शब्द कसे वापरले पाहिजे, लोकांना कशा पद्धतीनं आपलंसं केलं पाहिजे, विरोधकांच्याही बद्दल एक चांगली भावना कशी ठेवली पाहिजे, हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सातत्याने शेवटपर्यंत महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्या सगळ्या एकंदरीत व्यापातनं पुढे जात असताना या जी काही आम्ही आघाडी केलेली आहे, श्री सिद्धनाथ नागरी आघाडी, त्या आघाडीच्या बाबतीमध्ये आपण आमच्या ताईंना, राजमाने ताईंना, भुवनेश्वरी जयसिंह राजमाने यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं. तुम्ही जर पाहिलं तर भाग्यश्री किशोर सोनवणे हे आमच्या मागासवर्गीय समाजाच्या महिला आहेत. एक तरुण महिला आम्ही तुम्हाला दिलेली आहे. शेवटी त्याही समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्याकरता आमच्या सोनवणे ताईंना घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा. पैलवान रूपनवर विलास शिवाजी त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे. पैलवान गडी पाहिजे ना, उद्याच्याला काय झालं तर मी आहे पुढं. आमच्या बहिणींचे राखण करण्याच्या करता, म्हसवडकरांची राखण करण्याच्या करता आमचा विलास रुपनवर पैलवान हा उपयोगी पडणार आहे. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये त्यानं नाव कमवलंय. खेळ जो मातीचा खेळ आहे, ज्याला राजर्षी शाहू महाराजांनी राज्य मान्यता दिली, या पैलवान आमचा विलास आहे. त्याला प्रभाग 1 मधनं आपण निवडून द्यावं, त्याची खून घड्याळ आहे. प्रभाग 2 मध्ये अविनाश कोंडीबा मासा, ओबीसी समाजाचा तरुण कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता, तरुणांच्या अंगात उत्साह असतो, जोश असतो, काहीतरी चांगलं करून दाखवण्याची ताकद असते आणि त्याच्याकरता त्याला व्हिजन आहे. आज आमच्या ओबीसी समाजातला हा कार्यकर्ता आहे. आम्ही स्वच्छ चारित्र्याचे तरुण आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात आमच्या अविनाश कोंडीबा मासाळचं घड्याळाचं चिन्ह आहे, तिथं त्याला मतदान करा. नंतर अरुणाताई बाळासाहेब माने या आमच्या भगिनी, काही जरा मधल्या वयातले पण पाहिजे ना, सगळेच तरुण कसे चालते. त्याच्याकरता अरुणाताईंना मधल्या वयाचं प्रतिनिधित्व करायला पाठवलेलं आहे. कारण उद्या कुणी म्हणायला नको सगळीच तरणी बाण दिली, आमच्या मधल्या वयाचा विचारच नाही केला. तो विचार केला. त्याच्यामध्ये आमच्या वैजयंता भानुदास लोखंडे त्या आमच्या भगिनी मागासवर्गीय समाजातल्या आहेत, त्या पण साधारण मधल्या वयातल्या आहेत, त्या मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या आमच्या भगिनीला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण निवडून द्या. त्यांच्या जोडीला आम्ही खरं एक पुरुष एक स्त्री असं असतं, परंतु महिलांना अग्रक्रम दिला पाहिजे, महिलांना संधी दिली पाहिजे. 10-10 होतं, आम्ही तसं नाही केलं, आम्ही पुरुषाच्या जागी पण महिला दिली, कारण आम्ही समाजात तिला मान सन्मान प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, झुकतं माप दिलं पाहिजे. एक महिला पुढे गेली, एक मुलगी शिकली तर ती कुणाच्या घरी लक्ष्मी म्हणून गेल्यावर अख्खं घरदार ती शिकून काढते, पुढे घेऊन जाते. म्हणून तिथं आम्ही शीतल दत्तात्रय धिंगे त्या सर्वसामान्य समाजातली एक आमची तरुण भगिनी, लाडकी बहीण आमची, तिला आम्ही उमेदवारी दिलेली. त्याचबरोबर मागासवर्गीय समाजामध्ये सुनीता लक्ष्मण नाही, तिची कोण तुतारी सांगायचं नाही, हिची तुतारी अजित पवार सांगतो तुतारी. तर नंतर 4 अ ला अनुसूचित जाती महिला सुनीता लक्ष्मण सरतापे. हे तर बाजूला मला कोणी खात नाही हो बाजूला. आमचं माझे संरक्षण करण्याकरता उभा आहे. आणि हीच माझं संरक्षण करताय, तू कशाला करताय? त्यामध्ये सुनीता लक्ष्मण सरतापे यांची पण कोण आमचे तुतारी आहे, तर त्यांना तुतारीच्या चिन्हावर शिक्का मारून.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या Readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.